पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काँग्रेस नेते राहुल गांधी निवडणूक आयोगाची नोटीस. सध्या देशात सर्वत्र लोकसभा निवडणुकीचा माहोल आहे. लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, विरोधी पक्षात असलेले काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विविध ठिकाणी प्रचारसभा सुरू आहेत. आता निवडणूक आयोगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या काही वक्तव्यांची दखल घेतली आहे. यासंबंधी निवडणूक आयोगाने भाजपा आणि काँग्रेसला नोटीस पाठवून उत्तर मागितलं आहे. दोन्ही पक्षांना एकोणतीस एप्रिल सकाळी अकरा वाजेपर्यंत उत्तर देण्याचे निर्देश दिले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याकडून कथित आचारसंहितेचे उल्लंघन झाल्याप्रकरणाची दखल घेतली आहे. भाजपा आणि काँग्रेस दोघांनी परस्परांवर धर्म, जाती, समुदाय, भाषा या आधारावर द्वेष आणि विभाजन निर्माण केल्याचा आरोप केला आहे.